हाय, मी स्वाती. माझ्याकडून तुम्हा सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बरं, आज आहे होळी, तर म्हटलं काय बनवू पटकन गोडधोड, कारण गावी जायची एवढी गडबड आहे की पटकन काय सुचतच नव्हतं. मग आठवली ती शेवयांची खीर. माझी आजी नेहमी म्हणायची की सणाच्या दिवशी काहीतरी गोडधोड नक्की बनवायचं, सण वायंडा नाही घालवायचा. ती शिकवण आम्हाला चांगलीच लक्षात आहे, म्हणून मी पटकन केली शेवयांची खीर. आता शेवयांची खीर तर आपण सर्वच करतो, एकदम झटपट रेसिपी आहे, तरी पण मी परत तुम्हाला सांगते. काय केलं, कढईमध्ये तूप टाकलं, त्याच्यामध्ये शेवया आणि ड्रायफ्रुट्स व्यवस्थित तळून घेतल्या किंवा परतवून घ्यायच्या. एकदा का त्या व्यवस्थित परतल्या की त्याच्यामध्ये ॲड करायचं गरम केलेलं दूध. दूध घालून व्यवस्थित ढवळून शिजवून घ्यायच्या शेवया. एकदा का थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये घालायची वेलची पूड आणि थोडीशी केसर. हे सर्व घालून व्यवस्थित मिक्स करून एक उकळी काढायची. एकदा का उकळी आली की त्याच्यामध्ये चवीनुसार साखर टाकायची. एकदा का साखर टाकली की नंतर ढवळून व्यवस्थित शिजवून घ्यायची. साखर चांगली विरघळली पाहिजे. साखर विरघळली, एक उकळी येताना दिसली की नंतर काय करायचं, जायफळाची पावडर असेल तुमच्याकडे तर ती, नसेल तर ते किसून त्याच्यामध्ये टाकायचं. गोडाच्या पदार्थामध्ये जायफळाची पावडर टाकली तर त्याच्याने चव फारच छान येते बघा. आणि पावडर टाकली की एक उकळी काढली की झालं, खायला बसायचं. इतकी छान लागते ही खीर, झटपट होते आणि पटपट संपते. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, भेटूया पुन्हा अशाच रेसिपींसोबत. आणि हो, तुम्हा सर्वांना परत एकदा होळीच्या आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कोकणकर, तुम्हाला तर खास शुभेच्छा. काय मग, बॅग भरली की नाही? गावाला जाताय ना? चला, आम्ही पण निघतो. Bye bye.